नाही आहे तर ज्यांच्या आयुष्याचा सात बारा यशवंताचा आहे, त्या यशवंतासाठी ही पत्रवारी. सात जन्माची पुण्याई असल्याशिवाय, चांगल्या मित्रांची सोबत असल्याशिवाय, चांगल्या विचारांची परिवाराची साथ असल्याशिवाय हे होऊ शकत नाही, असं गोदामाईने सांगितलं. गोदामाईने काय सांगितलं? वयाची साठावी आहे, सेवेची अडोतीस वर्ष, Nashik road, Satpur, Gangapur road, Dwarka circle असा यशवंत चिंचोरे साहेबांचा प्रवास. नाशिक नगरी गोदामाई भक्त आहे. गोदामाईच्या अंतरंगातून हे गोदामाईचं पत्र आहे. गोदामाई साक्षीदार आहे. गोदामाईने सांगितलेलं आहे, आपली सेवेची सेवा करत असताना ह्या व्यक्तिमत्वाने गुरुवर्य परमपूज्य नाना मानस तराणेकरांना गुरु केलं, त्याच्यामुळे ही पत्रवारी आहे. भगवंताने सांगावं आणि गोदामाईने लिहून घ्यावं, याला सुद्धा पुण्याई लागते, याला सुद्धा आशीर्वाद लागतात. हे यशवंतांनी केलं आहे. डाक सौंदर्याच्या सुपुत्राने एकही अडतीस वर्षाच्या आपल्या कारकिर्दीत एकही डाग आपल्या व्यक्तिमत्वावर लावू दिला नाही, हे गोदामाईच्या अंतरंगात अधोरेखित आहे. गोदामाईला याचा अभिमान आहे. म्हणून गोदामाईने सांगितलं, माघ पौर्णिमा सुरू आहे, साडेतीन शक्तिपीठ सरस्वतीच्या दरबारात, आई कुलस्वामिनीच्या दरबारात देवीचा नामजप जागर सुरू आहे. पण चिंचोरेकर साहेब, सगळ्या कुलस्वामिनींच्या दरबाराचं लक्ष ह्या कार्यक्रमात आहे, तिचं लक्ष आहे. आशीर्वाद असल्याशिवाय आणि शुभेच्छांची शिदोरी असल्याशिवाय हे शक्य होत नाही. काय म्हणते माझी गोदामाई? भ्रमणध्वनीच्या काळातला मेसेज कधी कधी जाऊ शकतो. फॉरवर्ड करता करता निधन वार्तेच्या खाली लोक अभिनंदन करतात, अभिनंदनाच्या खाली निधन वार्ता होऊ शकते. कितीही काळ बदलला पण हे गोदामाईच्या काळजातलं पत्र आहे, हे अविस्मरणीय राहणार आहे. हे पत्र कधीही आठवण आली तरी काढता येईल, वाचता येईल. अहो, मन आटली म्हणून काय झालं, निसर्ग अजून आटला नाही, निसर्ग भरभरून देतो आहे. म्हणून हे माझ्या गोदामाईने सांगितलं, चांगल्या व्यक्ती व्यक्तिमत्वासाठी, चांगल्या परिवारासाठी, चांगल्या संस्थांसाठी गोदामाईची पत्रवारी आत्ताच्या काळात गरज आहे. काय म्हणते माझी गोदामाई, ऐकूया. पाच दोन दोन हजार तेवीस रविवार.